जालन्यात स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर बॉम्ब शोधक व नाशक पथकाची मॉकड्रिल जालना बस स्थानक परिसरात पार पडली बॉम्ब शोधक व नाशक पथकाची मॉकड्रिल मॉकड्रिल मुळे प्रवाशांमध्ये निर्माण झाला होता काहीसा गोंधळ जालन्यात स्वातंत्र्य दिनाच्या पार्श्वभूमीवर आज दिनांक तेरा रोजी बुधवारी सायंकाळी पाच वाजेच्या सुमारास बॉम्ब शोधक व नाशक पथकानं मॉकड्रिल केली आहे जालना बस स्थानक परिसरात पार पडलेल्या या मॉकड्रिल मुळे प्रवाशांमध्ये गोंधळ उडालाय येत्या पंधरा ऑगस्ट रोजी भारताचा एकोणऐंशी वा भारत स्वातंत्र्य दिवस साजरा होणार आहे त्या पार्श्वभूमीवर सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या दहशतवादी कृत्यांना प्रतिबंध घालण्यासाठी आज खबरदारी म्हणून जालना बस स्थानक परिसरात ही मॉक ड्रिल घेण्यात आली या ड्रिलच्या माध्यमातून जालन्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवण्यासाठी आणि दहशतवादी कृत्यांना आळा घालण्यासाठी बॉम्ब शोधक आणि नाशक पथक सदैव सज्ज असल्याचा संदेश देण्यात आला दरम्यान बस स्थानक परिसरात करण्यात आलेल्या या सरावा काही प्रवासी घाबरले होते सरावादरम्यान पोलिसांनी बस स्थानकात ठेवलेली एक संशयित बॅग शोधून ती अलगदपणे खुल्या जागी नेऊन ताब्यात घेतली या ठिकाणी मान्य पोलीस अधीक्षक श्री अजय बनसो कुमार साहेब त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या सूचनेनुसार आपण पंधरा ऑगस्टच्या पार्श्वभूमीवरती सार्वजनिक ठिकाणी होणाऱ्या दहशतवादी कृत्यांना प्रतिबंध करण्यासाठी तसेच जनतेमध्ये त्याविषयी जनजागृती करण्यासाठी आपण एक संशयित बॅग ठेवल्याचा बॉम्ब सदृश वस्तू असलेल्या बॅगचा आपण डेमो केलेला आहे यामध्ये आपण जी संशयित बॅग ठेवली होती पब्लिक जिथे बसतात त्यांच्याजवळ ठेवली होती आणि त्यांना न माहीत असताना ती बॅग सापल्यानंतर पुढे आपण काय केलं पाहिजे पोलिसांना कसा संपर्क केला पाहिजे किंवा वस्तू सापल्यानंतर आपण त्याची कशी के हाताळणी केली पाहिजे किंवा त्याला हात न लावता सुरक्षित अंतरावर जाऊन था, थांबलं पाहिजे त्यानंतर कॉल आल्यानंतर जेव्हा पथक येते बॉन्ड शोध नाशक पथक आल्यानंतर त्यांना कसं सहकार्य करावं किंवा त्या संशयित वस्तू पासून सुरक्षित अंतरावर राहू त्यांना कसं सहकार्य करता करतात याविषयी जनतेमध्ये जनजागृती केली तसेच तुमच्या बीडवेज पथकाने येऊन त्या संशयित वस्तूच्या व्यवस्थित त्याची हाताने करून त्यामध्ये असलेली संशयित वस्तू तु। हस्तगत करून ती सुरक्षित ठिकाणी घेऊन गेलेली आहे अशा प्रकारे हा बिल्डिंगचा हा जो डेमो आहे हा आपण सक्सेसफुली आपण केलेला आहे सर मला सांगा तुम्ही जेव्हा पहिला कॉल दिला होता त्यानंतर कसं घडलं आणि नेमकी किती वेळ लागला आपल्या बॉम्ब शोध कधी व्हेरीफाय झाला आणि कधी साधारणतः चार वाजून पन्नास मिनिटांनी आपल्याला बॉम्ब सुरुवात असल्या बॅग मिळाल्याचा कॉल आलेला होता त्यानुसार आपण कॉल मिळाल्याच्या एक दहा मिनिटाच्या आत आपण त्यामध्ये आपल्या कार्यालयातून सगळी गाडीची तयारी करून सगळ्या वस्तू घेऊन आपण तिथून रवाना त्यानंतर आम्हाला साधारणतः दहा मिनिट लागले त्या दहा मिनिटानंतर आम्ही ऑलरेडी कॉर्डन केलेलं होतं पोलिसांनी त्यानुसार त्या कॉर्डन केलेल्या ठिकाणी जी संशयित वस्तू आहे त्याच्या आम्ही प्रथम डॉगच्या सहाय्याने संशयित वस्तूची तपासणी केली आणि डॉगने आपल्याला सिग्नल दिलं की याच्यामध्ये बॉम्ब सदृश्य स्फोटक असल्याचे आहे तर त्या बघत त्यांनी कॉल दिल्यानंतर आपण त्याची एक्स रेच्या सहाय्याने चेक इन केलं की के आत काय आहे म्हणजे मेकॅनिझम काय आहे तर आय मेकॅनिझम आपल्याला मिळून आलेलं आहे त्यामध्ये त्यानंतर आपण त्या वस्तू संशयित बॅगेला एक टी एम फॉर्मेशन असते जे आपण आता पाहिलं असेल त्या टी एम फॉर्मच्या सहाय्याने आपण ते एका सुरक्षित स्थळी घेऊन गेलो आणि त्यानंतर त्याच्या मधून ती संशोधित वस्तू काढणं आपण ती सेफ सेफ डिस्पोजल एरिया मध्ये घेऊन गेलेलो आहे माझं गे नाव पी एस आय विजय केदार मी बॉम्ब शोधनाशक पथकाचा प्रमुख आहे जालना जिल्हा येथे आणि जनतेला एवढीच माझी विनंती आहे की सर्वांनी सार्वजनिक ठिकाणी रेल्वे स्टेशन बसस्टँड इत्यादी ठिकाणी वावरताना एखादी संशयित वस्तू मिळाली तर स्वतः ती खोलण्याऐवजी जवळच्या आपल्या बस स्थानकामध्ये असलेल्या गार्डला किंवा मग पोलिसांना किंवा मग कंट्रोल रूम पोलिसांचा डायलक्ष परंतु स्वतः हाताळण्याचा प्रयत्न करू नये कारण की संशयित वस्तू ही कधी आपल्याला ठेवलेली आतमध्ये काय आहे माहीत नसतं आणि खूप नाजूक असतात त्यांना थोडस हे केलं तर आतमध्ये जर मेकॅनिझम असेल तर ते ऍक्टिव्ह एका क्षणात ऍक्टिव्ह होतं आणि ते बॉम्बस्फोट होऊ शकतो तर सगळ्या जनतेला एवढीच माझी विनंती आहे की पंधरा ऑगस्ट च्या पूर्व सध्यावर की आपण सर्वांनी स्थानकांच्या ठिकाणी वेळा त्यांना संशयित वस्तूपासून काळजी घ्यावी